नमस्कार, मी Chaya Kadam. माझा Sa La Te Sa La Na Te हा सिनेमा आला होता, म्हणजे तो रिलीज होऊन गेला, पण खूप जणांना बघता नाही आला. त्यामुळे खूप जण मला विचारायचे, अगं ताई आम्हाला बघायचा होता पण बघता नाही आला, कुठे बघता येईल? तर त्या सगळ्यांसाठी एक खुशखबर आहे. आता आहे ना तो बुक माय शोच्या स्ट्रीम या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघता येणार आहे. काय करायचं आहे, बुक माय शो हे ॲप ओपन करायचं, मग त्याच्यावरती असे वेगवेगळे ऑप्शन येतात, त्याच्यापैकी स्ट्रीम वर क्लिक करायचं आणि मग त्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला बघता येईल. आणि हो, आता आमचा हा सिनेमा Sa La Te Sa La Na Te हा Amazon Prime Videoवर पण तुम्हाला बघता येणार आहे. नक्की बघा आणि हो, प्रतिक्रिया नक्की कळवा. बाय.